सर, चिठ्ठी पण अशी आली.
आली. बरोबर आहे, माणूस बघून.
तुमच्या आवडीच्या विषयावर बोला.
वा वा.
नाही, सर्वजण, सर्व महिला खूप कंटाळलेल्या आहेत, खूप वेळ झालं बसलेल्या आहेत. फक्त मी प्रामुख्याने या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एवढंच सांगते माझ्या माता भगिनींना की आपली पाल्य घडवताना आपण त्यांना प्रथम चार गोष्टी शिकवा. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या मुलाबाळांच्या हातात कंदील द्या आणि त्याला सांगा, बाबा रे, तुझ्या पावलापुरता प्रकाश आम्ही तुला दिलाय, तुझी वाट आता तू निर्मायची. दुसरी गोष्ट त्याला सांगा की बाळा, जेव्हाचे तेव्हा, जेथल्या तेथे आणि जसेच्या तसे या तीन गोष्टींची सवय ज्यांना लागती ना, त्यांना कधीही कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. तिसरी गोष्ट त्याला सांगा की जी माणसं फक्त पायानं चालतात ती फक्त अंतर कापतात, पण जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोहोचतात. म्हणून आपली पोरं फक्त पायानं चालायला शिकवू नका, तर ती डोक्यानं सुद्धा चालायला शिकवा. आणि चौथी गोष्ट त्याला सांगा की आपल्या शेतात आणि डोक्यात काय पिकतंय यापेक्षाही बाजारात काय विकतंय हे ज्या माणसांना कळतं ना, त्या माणसांचा समाज उभा राहतो. म्हणून आपली पोरं बाजारात नेमकं काय विकतंय हे जाणून घ्यायला प्रवृत्त करायला शिकवा. एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगते. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं हे जे शाळेचं म्हणजे ज्ञान मंदिर आहे ते फुलवण्याचं काम दिवसेंदिवस जे करत आहेत आणि आपलं सगळ्या माता भगिनींचं खूपच काम ज्यांनी हलकं केलेलं आहे, त्या गावडे सरांचे आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरंच टाळ्यांच्या गजरात परत एकदा स्वागत हे करूया, अभिनंदन करूया. आणि त्यांना त्यांच्या जीवनाच्या वाटेवरती पावला पावलावरती साथ देणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या मावशींचं सुद्धा, मंदाकिनी मावशींचं सुद्धा आपण या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया. त्यांच्यामुळे आपल्याला या ठिकाणी आपली मुलं या ज्ञान मंदिरामध्ये घालणं शक्य झालं आणि हे ज्ञानाचं रोपटं असंच दिवसेंदिवस फुलत राहावं आणि भविष्यामध्ये त्याचा वटवृक्ष व्हावं आणि त्याच्या पारंब्या बनण्याचा आपल्या मुलाबाळांना एक योग त्या ठिकाणी येवो आणि तो आलेलाच आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगते. आणि परत एकदा इतक्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी सर्व शिक्षक स्टाफचे, सगळ्याच माझ्या मैत्रिणी झाले ऑलमोस्ट, सगळ्या शिक्षक स्टाफचे, माझ्या माता भगिनींचे खूप खूप धन्यवाद मानते. Thank you.